आता नको पडू. बसणारे पावसा आता नको पडू. पाणावलेल्या डोळ्यांना आता नको आणू रडू. पाणावलेल्या डोळ्यांना आता नको आणू रडू. मोठ्या हिमतीने पेरलं होतं मातीत बियाणं. मोठ्या हिमतीने पेरलं होतं मातीत बियाणं. अन काय भलं केलं सांग ना त्या कंगना आणि रियानं. सुशांतच्या चौकशीचा दोन राज्यात वाद होता. सुशांतच्या चौकशीचा दोन राज्यात वाद होता. तेव्हा तर माझा पावसासोबत जुगार चालू होता. सोयाबीनला तर कोंब फुटली. सोयाबीनला तर कोंब फुटली, घाटरही लागले सडू. पाणावलेल्या डोळ्यांना आता नको ना आणू रडू. पाणावलेल्या डोळ्यांना आता नको ना आणू रडू. काळीज आहे वाघाचं म्हणून एवढा नको रे छळू. काळीज आहे वाघाचं म्हणून एवढा नको रे छळू. संपेल सहनशक्ती माझी आता किती घाम गाळू. काळीज आहे वाघाचं म्हणून एवढा नको रे छळू. संपेल सहनशक्ती माझी आता किती घाम गाळू. पाटीला पोट गेलं असतानाही पाटीला पोट गेला असतानाही का काढला तोंडातला घास? तुला काय माहित पोरीचं लग्न शिक्षण किती लावून बसलो होतो आज. तुला काय माहित पोरीचं लग्न शिक्षण किती लावून बसलो होतो आज. आता ना प्रत्येक घेतलेला गोड घास सुद्धा लागतोय मला कडू. आता ना प्रत्येक घेतलेला गोड घास सुद्धा मला लागतोय कडू. पाणावलेल्या डोळ्यांना आता नको आणू रडू. पाणावलेल्या डोळ्यांना आता नको आणू रडू. माझ्या कष्टाचा थेंब ना थेंब या मातीत मिसळला होता. माझ्या कष्टाचा थेंब ना थेंब या मातीत मिसळला होता. उभ्या पिकाची नासाडी पाहून बापही माझा ढसा ढसा रडला होता. उभ्या पिकाची नासाडी पाहून बापही माझा ढसा ढसा रडला होता. सावकारापासून ते दलालापर्यंत खूप आहेत रे छळणारे. सावकारापासून दलालापर्यंत खूप आहे रे छळणारे. कोरोनाचं संकट काय कमी वाटलं होतं का रे? कोरोनाचं संकट काय कमी वाटलं होतं का रे? पोराच्याही हातातील गेली आता पाटी. पोराच्याही हातातील गेली आता पाटी. आणि मास्तरचाही हिसकावला खडू. आणि पाणावलेल्या डोळ्यांना आता नको आणू रडू. आणि पाणावलेल्या डोळ्यांना आता नको आणू रडू. बसणारे पावसा आता नको पडू. बसणारे पावसा आता नको पडू. आणि पाणावलेल्या डोळ्यांना आता नको आणू रडू. आणि पाणावलेल्या डोळ्या.